रसिक हो नमस्कार. सदर जिवंत देखावा रसिक प्रेक्षकांच्या मनोरंजनाच्या आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने बनवलेला असून कोणाच्याही व्यक्तिगत आणि धार्मिक भावना दुखवण्याचा मंडळाचा उद्देश नाही, असे आढळल्यास निव्वळ योगायोग समजावा. नमस्कार. आगतम स्वागतम सुस्वागतम. जय शिवराय गणेशोत्सव मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 64 कलांचा अधिपती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून जय शिवराय गणेशोत्सव मंडळ प्रथम वर्षी जिवंत देखाव्याची परंपरा सुरू करीत आहे. संगम माहुली सातारा शहराच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान. छत्रपती शाहू महाराज, महाराणी ताराबाई आणि स्वराज्याच्या कुलमुक्तियार येसुबाईंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले हे गाव. हा दैदिप्यमान वारसा आज जय शिवराय गणेशोत्सव मंडळ यशस्वीपणे सांभाळत आहे. 1984 पासून मंडळाचा सुरू झालेला प्रवास केवळ आपल्या आशीर्वादामुळे 40व्या वर्षी यशस्वीपणे पदार्पण करीत आहे. अविरत अन्नदान, स्वच्छता मोहीम, शिवजयंती उत्सवांसारखे उपक्रम घेऊन मंडळ सामाजिक क्षेत्रात 4 दशकाहून अधिक कार्यकाळात काम करीत आहे. छत्रपती श्री शिवराय यांना आदर्श मानून त्यांचा आचार आणि विचार आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी यावर्षी मंडळ आपल्यासमोर जिवंत देखावा घेऊन येत आहे. रणसंग्राम प्रतापगडाचा. जावळी सह्याद्रीच्या कुशीत आणि घनदाट जंगलामध्ये वसलेलं एक खोरं. याच जावळीच्या खोऱ्यानं इतिहासाची साक्ष दिली आणि शिवरायांच्या पराक्रमाची पताका अटकेपार फडकवली. याच जावळीच्या घनदाट जंगलामध्ये असणारा प्रतापगड हा किल्ला, याच प्रतापगडावर स्वराज्याला दिशा देणारा एक रणसंग्राम घडला. हाच रणसंग्राम आपल्या पुढं मंडळ घेऊन येत आहे. भेट प्रतापगडाची.
कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरका. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हारे. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुर्मीत. केस गोड जळ पायजळ, फौज फाटालई बक्कळ, अंगीत हा हत्तीच पळ, पाहणारा थुंकू चुळचुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, बाया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir. But the line of the mountains is there.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी
राज जीवा महाल आल्या.
या जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप झाला, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौल पडून तयारा, खान डौल पडून तयारा. सय्यद बंडो त्याच्या संगतीला, सय्यद बंडो त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
हाक मारी तो हसरी, अन हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारी सवार, कट्यारी सवार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान येळपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघानं खालचा मारा केला, वाघानं खालचा मारा केला, तरा तरा फाडलं पोटाला, त्याला खाण्याचा कोटा भाई रे, भाई रे आला जी, भाई रे आला जी, जी, जी. प्रतापगडचे झाले.
जय शिवराय गणेशोत्सव मंडळ आपले मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.